आली असतील मेलेलं काय तर खाल्लं असेल, त्यांना विषबाधा झाली का काय?
मला वाटतं काहीतरी मेलेलं खाल्लं काय की त्यांनी, त्याच्यामुळं त्यांना विषबाधा झाली का काय कोणास ठाऊक.
मी तीच काढत आहे, दाखवा हातात धरून ती मी काढलेला.
हो काही नाही, बटाट्याने कंदा आणलाय बघा, कंदा
ए ती नाही, दुसरा दाखवा, दुसरा. खोटं बोलू नका, बटाट्यानी का.
सकाळ सकाळ हात मोडके काय करायला लागले? हा,
तुम्ही माझं नाव ठेवणार आहे का हात?
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
पातळ करते बटाटा.
आमच्या आई आता भाजी बनवायला लागली. सकाळ सकाळ बटाट्याची भाजी आहे. ही पण भेंडीच आहे आणि ही पण भेंडीच आहे. दोन भेंडीमध्ये तुम्हाला काय फरक दिसतोय बघा. ही जी भेंडी आहे ही देशी भेंडी आहे आपली, आणि ही आहे आपली हिरवी भेंडी साधी. इथं मिरचू आहे. नाही करते बटाट्याची भाजी. बनव भाकरी ही लवकर, मी जेवण करून घेतो.
हा झाला.
मी येतो गाय बांधून तवर. हां,
येतो बस टाकते मी मग.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि काल दिवसभर मी ही पेटी बनवली आणि ही मोठी पेटी आहे, एपिस मेलिफेराची आहे, पण हिला जरा थोडंसं मी फोल्डिंगची केली. म्हणजे ही जर आतमध्ये फ्रेमा जे आहेत का त्या आपल्या एपिस सेरेना म्हणजे आपल्या देशी मधमाशीच्या फ्रेमा बसायसाठी मी हे केलेलं आहे असं. ह्याच्यामध्ये ही बसल. ही जी होती आधी ही साईज होती ती एपिस मेलिफेराची, ती मोठी साईज होती. आता ही केली आणि ह्याला फोल्डिंगची केली, म्हणजे ही अशी बाजूला पण निघते अशी आणि परत बसते अशी. ही अशा पद्धतीने केली पेटी. ती एक पेटी आपली रंग देऊन तयार आहे. आणि आता आज उद्या ह्या 2 दिवसात डिव्हिजन घ्यायचं. डिव्हिजन म्हणजे त्या पेटीमध्ये राणी माशीनं एक राणी माशीचंच घर तयार केलं आणि त्यात अंडी घातलेली असतात. 2-3 घरं बनवते, त्यात अंडी घालतात. मग त्यातनं राणी माशी तयार झाली की जुनी राणी माशी त्या पेटीतनं उडून निघून जाते, दुसरीकडे निघून जाते. आणि कारण की एका पेटीमध्ये 2 राण्या कधीच राहत नाही त्या, कधीच राहत नाही त्या, लक्षात असू द्या. आणि मग विभागणी होते ह्याच्यात. विभागणी झाली की मग ती विभागणी आपल्याला परवडत नाही, कारण की माश्या निघून जातात. मग त्याच्या आधीच त्यातली जी राणी माशी आहे तिला आपण दुसऱ्या पेटीमध्ये घ्यायचं. मग 2 पेट्या तयार झाल्या आपल्या. हे नैसर्गिक आहे, ह्याचा अभ्यास करावा लागतो. आता ते त्याच्या आधी आपण आता काय करू, गायींना बांधू चरायला. सकाळ सकाळ हात मोडके काय करायला लागले? हा,
तुम्ही माझं नाव ठेवणार आहे का हात मुडके?
हात मोडकी जाय की
काय लावले 2 दिवस आता मोडलाय, मग काय नीट व्हायचा नाही काय?
होते का नीट होते?
होते की ह्याच्यात थोड्याशा बी राहिले ते म्हणलं काढावं.
वारं द्यावं लागेल त्याला एकदा. तुला जमत असलं तर बघ, नाही तर मग माझं थोडं एक काम राहिलं, तेवढं काम झालं की मी देतो करून तुला.
मी तवर चिचून ठेवते एका हाताने, चिचून ठेवते की असं.
हा, जमतंय का?
हा,
त्याला ऊन दिलं का नाही म्हणजे मग ते रिकामं होतं बघ, ऊन पाहिजे त्याला.
आता हे उन्हातच ठेवणार आहे पाठी जरा वेळ.
हां, आज वातावरण जरा असं आहे, ढगाळ आले, मग ऊन होतं चांगलं.
पण
फोन आलाय म्हणते ते आई.
फोन आला काय?
हा, तुमचं बघा बरं.
घेऊ अवतार बघ माझा कसा आहे.
काय होत नाही लक्ष्मीला. आता काय करायचं विचार करा की तुम्ही, काय करायचं काय नाही.
आता लय काय आपल्याला होणार नाही बाबा, मरू दे तिकडं बाई.
होणार नाही.
काय थोडस करीन करंजा फिरंजा नाही तर काहीतरी.
माझा येण्याकारणच खांदा दुखायला लागला, नाही तर मी करू लागितलं असतं लय मोठं.
खांदा कशाने दुखायला लागलाय तुझा?
ते हे वल काढून झालं असेल मशीन.
ती ह्यातलं काढून झालं असं करून करून
काय माहिती आहे मशिनीतलं.
वरी.
सारखा असाच हात होता का त्याचा?
थोडंसं दुखत होता बरं का, पण ती वर हात त्याच्यातच होता ना मशिनीतच, आणि ते ताट असं वर धरून धरून पण झाला असेल तसं.
तरीच ती सुरेश अण्णांनी काढू लागितली की जरा.
त्याला आता 8-10 दिवस तर विश्रांती द्यावी लागणार आहे, त्याशिवाय नाही उपयोग.
जरा विषय चोळ की असं असं आयडिशन तेव्हाच राहतं की दुखायचं चोळल्यावर.
सूज आली इथं हाडावर.
मग चोळ जरा विषय राहतंय. चोळू का मी?
सूज आली ना, जरा दिसते ना सूज?
हम्म.
हम्म, चोळ.
ऐकून चोळा.
मी चोळती आयडिशन.
बर, निवांत रात्री झोपताना म्हणजे ना विश्रांती मिळते त्याला.
कशात पुन्हा देण्यात राहत नाही.
आता कामात आहे ना, हे काम ते काम, कामं चालू जायचे आता, मग आता उपयोग नाही.
तुला त्या उडदाचं काढूनच झालं. सारखा असा हात होता त्याचा, सारखा असा असाच सारखा असा मग दुखत असं.
हा, वरी असतो ना हात.
ना त्या दिवशी थोडा हिसका बसला होता, पण ते उडदाच्या त्याच्यापासून जरा जास्त झालं, असं झालं. काय बनवायचं लाडू तर करंजा तर बनवा लागा, मला करंजा तर आवडते त्याला.
बरं बरं, करंजाच करू बाबा.
लाडू जाणार आहे आम्ही आणायला आज.
आज जाणार आहे बापून तू? उद्या सुट्टी आहे का शाळेत जायला?
नाही, संध्याकाळी येतो की माघारी
मग
कुठं जायचं?
तासाभरात. तिकडं घरी.
लवळला काय आणायचं?
लाडू, करंजी, कुठं काय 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 चकली. मला नाही कच्चं खाऊ आणू वाटत, खाऊ वाटत.
हां, हिला नाही
<laughs>
मग आण बाय, काय करायचं नको मग. मरू दे तिकडं.
बघायचं काय काय केलंय ते, काय काय आणायचं. मी आधीच सांगून ठेवलंय, मला काय यंदा करा येत नाही, मला थोडं थोडं द्या.
काय
आई तर नाही आणू वाटत.
नाही तर नाही तर खायची पोर.
ती बाहेरच्या ती चव वेगळीच असते काय, ती तेल एकदम काळं तेलात तळलेलं असतं ते, ते काय आपलं चांगलं तेल
खातच नाही ती.
करंजा काय करायचं त्याला बाय, त्याचं नाही मला नीट
नसतं.
तात्यांनी त्या दिवशी बालुशाही आणली होती, आपल्याला घरी काय करणं होई नाही म्हणून, तर कुत्र्याला ठेवली, खाल्ली नाही कोणी सुद्धा.
वाटत. तसलं नको म्हणलं ताते बी ऐकत नाही तर मग आणत्यात काय करावं काय नाही. जिलेबी
येऊन जाऊन जिलबी तेवढी खाते ती बघा.
खाल्ली का ग ती? उडवली का?
नाही, चांगली नव्हती ह्या वेळची.
नाही खाल्ली ह्या वेळेस, चांगली नव्हती अगं.
नव्हती, वाढीवून आणली होती
तिथली आणायची कुरडूतली आहे ना हो? तुम्ही आणता की
त्यांनी.
बाहेरचं तर मला काहीच नको वाटतं, पण मला
घेतलं.
कधीतरी.
गोड आवडतं त्याच्यामुळं मला, नाहीतर ना बाहेरचं तर मी शक्यतो काय खात नाही, पण कसं आहे कधीतरी वाटतं गोड खावं काहीतरी, मला गोड आवडतं लय.
बरं मग काय नाही ना करायचं, आपल्या करंज्या करायच्या त्या काय थोड्या.
करंजाच करावं ह्यांना आवडते.
करंजाच कर आणि बाकीचं काय तू तिकडून आणायचं म्हणते.
बघ काय काय केलंय ते.
बरं.
मग त्याला हे नाही गहू दळून आणावं लागते.
बघते.
गव्हाचं जाता जाता दळण ठेवू आणि येताना घेऊन ये.
कशाला?
गहू दळावं लागते की पीठ बी नाही गव्हाचं.
गव्हाचं पीठ नाही का? बरं.
इथं आपल्या गिरणीवर नाही का होत?
होतंय, पावर आहे आता.
हां.
असली पाव तर मग हिथं दळ, मग तर लई चांगलं झालं.
आता दळण केलेलं आहे, संध्याकाळी बघू.
हां, मग दळण 2-3 किलो दळलं तरी होतंय की.
नाही झालं तर मग उद्या नेते नाही.
गव्हाचं तेवढं दळलं म्हणजे करंज्या करायला घरच्या गव्हाच्या पिठाच्याच करणार आहे मी करंज्या, थोडा रवा टाक.
गव्हाच्या पिठाच्या
हम्म.
गव्हाच्या पिठाच्याच मैदा.
चांगलं लागतं ना?
ते मैद्याचं
करा करा.
चव
नाही चव लागत.
आणि त्याच्यामध्ये ती ही जास्त भरा,
पण चांगली लागते.
बाकूर वय
सारण.
बाकूर जरा जास्त भरायचा, फुल भरायचा, म्हणजे ना असं पोकळ ठेवायचे नाही करंजी.
सारा. नाही नाही, त्याला तसल्या फुसक्या आवडतच नाही बाय.
फुसक्या करंज्या मला आवडत नाही.
फुसनळच केल्या ते मला म्हणला एकदा फुसनळ केल्या ते.
करंज्या मोठ्या मोठ्या दिसते त्यांना आपण
बाईला आणि तुम्हाला ते एक नंबर भरा येते, मला तर जमतच नाही त्या.
फुसनळ केल्या ताई म्हणला एकदा. ओले ओले लग्न
आणि ते तळलं की फुगतंय आणि फुगलं की ह्यांना वाटतं मग पोकायला झाले त्या.
हा. टाच भरायची नाही होत काय, टाच भरली
त्याच्यात आपण
तासभर आहे.
का नाही चांगली होती. करू मग जरा भाजून व्हायचा, त्यात खोबरं टाकायचं खिसून थोडं आणि मिरची पावडर टाकायची आणि झालं.
इथं गट्टू बसलाय. गट्टू आमचा 2-4 दिवस झालं काय खाई नाही पे नाही, आणि डॉन बी खाई नाही ना ग.
हो, सगळीच कुत्री खाईना ती भाकरी तशाच पडते त्या लोळत.
ती बाकीची बी खात नाही त्या कुत्रे.
नाही ती खात.
मला वाटतं काहीतरी खाल्लंय काय की त्यांनी.
त्यातली एक कुत्र्याचं पिल्लू आहे का, ती पिल्लू फक्त एकच खाते भाकर, नाहीतर बाकीची कुणीच खात नाही.
हां,
मग एका पिल्या नेली बघितली भाकर.
हा, ती तेवढंच खाते बघा, आणि तीच तब्येतीने पण बरं दिसते.
बरं दिसतोय, चांगलं झालंय अगं ते कुत्र्याचं पिल्लू.
हा,
काहीतरी खाऊन आली असतील जाट.
मला वाटतं काहीतरी मेल्याला खाल्लंय काय की त्यांनी, त्याच्यामुळं त्यांना विषबाधा झाली का काय कोणास ठाऊक.
मेलेलं काहीतरी खाल्लं असेल त्यांना, विषबाधा झाली का काय.
काय करतो आता त्याला बघू.
काय ह्याला उपायच नाही काय, डॉक्टर काय करणार आहे त्याला
बघ ते काय तर तुझं औषध कर त्याला
आता? औषधं मला वाटलं ताप आला, पण ताप बी नाही आला. म्हणलं ताप त्याला औषधं चारली की मी काल आहे
ताप नाही, काल चारले ते औषध त्याला.
तापाची.
ताप येऊ. हां, तापाची औषधं चारली काल मी, आयुर्वेदिक चारली अजून त्याला,
हं,
तीन टाइम चारली.
हं.
तरी बी नाही. म्हणजे काय त्याला ताप तर नाही बघ,
ताप नाही.
पोट काय तर बिघाड झाला त्याच्या पोटात.
काहीतरी पोट बिघडलंय बघ त्याचं. आता ह्याला कसं काय करायचं, अवघडच आहे.
हम्म. काय करावं बाबा आता त्याला. या माणसाला काय लगेच बघायचं, ह्या कुत्र्याचं काय कळायचं, या माणसं सांगतील तोंडाने हे दुखतंय ती दुखतंय म्हणून.
नाही, त्याला काही नाही होणार.
हं?
एक दोन दिवस ती.
2-4 दिवस ती तशीच उपाशी राहतील.
हा, आणि मग पुन्हा ती नीट होते ती.
अरे मध्ये चांगली खाली भाकर त्यानं, मध्ये आता म्हणजे चार चार दिवसापूर्वी.
त्याला ह्याचा गट्टू पाक त्याचं कान पडलं ते बघा नाही सुद्धा. गट्टू आहे का?
हं, हं.
डॉन तर नाही तिथं, कुठे गेलाय काय की?
गट्टू, ए गट्टू, काय झालं तुला? गट्टू, काय दुखतंय तुझं?
होय, डॉन तर याय नाहीच ना.
तिकडे बसत ती.
नाही तिथं बी मी बघून आलो की.
नजरच पडा नाही ती तर बाय. त्या दिवशी बघितलं मी तर परवा दिवशीच की आपण राडा काढला इथला.
काय
काल होते की.
आणि इथं कसं आहे, कुत्र्यांना सोडावं लागतं रिकामं, कुत्रे रिकामीच असते ते. असं काय मेलं, कशाने मेलं, समजा एखादं जनावर जरी मेलं तरी कुत्री जाऊन खाते ती, आणि विषबाधा होती कधी कधी, कारण की ती मेलेल्या जनावराला जर विषबाधा झालेली असली तर ह्यांना बी त्रास होतो त्याचा. आणि 24 तास तर कुत्रे काय आपण बांधून ठेवू नाही शकत, आहे का नाही?
नाही. 24 तास बांधल्या मरतील की वराडते ती मोठ्या मोठ्या.
ते कालवा करते ती, वरडते ती, रडते ती.
नाही, आपले रानातली वस्ती त्यांना रिकामच लागतं.
दुपारचे आता 1 वाजलेले आहे, गायींना पाण्यावर नेतोय आपण. आज एवढं ऊन नाही तरी पण चिंगी गेली लवकर, टाइमच झालेला असतो. चिचवी चला, चिंगीनं पाणी पिली तर भरपूर. ही गाय असतो, ही गाय तिला पाणी पिऊन देत नाही, शिंग मारते. प्या इकडं अलीकडंच.
घरचं पाणी विहिरीतलं लोक वाटतंय म्हणलं.
ह्यांना हिथलं पाणी पटांगणातलं प्यायला लय आवडतं. गाई गुरं म्हणजे त्यांच्यातलं जे काय म्हणतात त्याला, हा नैसर्गिकपणा असतो, ते टिकवून ठेवते ते.
नैसर्गिकपणा या.
हे रान आपलं जरा झालंय बरं आता, तरी एकदा ह्याला पाळ घालून ठेवावं लागणार आहे. एकदा पाळ घालून घेऊ ह्याला, पाळ घालावं लागेल ह्याला एकदा.
हा चालू आहे गवत काढायला. थोडी राहिली आता, 1 एकर झाली आपली खुरपून.
लय आपदायचं आहे का ह्याला? तण निघता निघत नाही आता, वाळून गेले रान, निघा नाही की पटा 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 काम उरकाना ते
होय अहो, निघ नाही. आणि
असं झालंय.
इकडं चिमण्यांचा छोट्या असल्या मध पिणाऱ्या चिमण्या त्या कसं कालवा चाललाय बघा त्यांचा.
चालू चालू आहे का तिथं घरचं बघितलं कसं आहे,
हा तीच तीच मी मला कळलंच नाही आपल्या इथं काही करते त्या, पण त्यांचं घरट आहे का इथं.
अंडी नसेल घातली अजून त्यात.
नाही ती हो काय असं घरट आहे त्यांचं, हे असं घरट आहे ते. आणि वर्ण ना हे पानाचं आहे का, हे पानाचं झाकण केलंय त्यांनी. हे पान बरोबर सगळ्या बाजूने बघा काहीतरी दिसतंय का पान असं जर आलं तर असं, आणि असं दिसतंय, लक्षात सुद्धा येत नाही लांबनं. आणि तिकडे त्या झाडावर जाऊन बसलेत लिंबाच्या, आणि तिथं कालवा चाललाय.
तिथं आपण असल्यामुळे त्यांना
त्यांना वाटतंय की आमचं मोडून टाकते ते काय की घर आहे ना.
त्याच्यामुळे गेले तिकडे त्या,
हां
त्याच्यामुळे गेले. उकाडा तर सुटलाय, पाऊस काय आहे.
उकाडा लय आहे आणि आपलं आता थोडंसं राहिलंय त्या तिथवर, तरी अजून बराच टाइम आहे, एक तासभर जाईल अजून आहे ना हो? तासभर जाईल ना, 4 वाजता.
तास लागेल की, तास लागेल अजून.
गवात लय आहे पण, गवात लय आहे ह्या वळीला.
गवत आहे ना, आप काय खुरप्याने घेत नाही, असं ओढून काढतोय हाताने.
खुरपायला जमाय तर पाहिजे की, बुडणारच नाही खाली.
आणि ज्वारी काढल्यावर व्हायला लागलंय हाताला निबार ढग.
मग काय काय येल बी आहे त्याच्यात.
चला घेऊ एवढं काढून.
तुरीचं बास केला आम्ही, कारण थोडं राहिलं आहे आता. आता घरी जावं म्हणलं, जरा तहान पण लागली, पाणी पण प्यायचं आणि घरी जाता जाता गवत घेऊन जावं म्हणलं चिंगीला. तर तुरी आपल्या निर्मळ झाल्या आता, थोडं राहिलं आहे अजून अर्धा पाऊण तासाचं काम, बघू परत. कुठं शिकाय का गवत तुमचं? कुठं काढलंय? काचली राहिली काय का मधीच ही?
आता ते तशा बऱ्याच राहिल्या त्या, तोडावं लागतं.
काढावं लागेल आता हिला परत ही. हां चला, हाय गवत हाय, घेऊ.
दिसलं
वाळून गेलंय का जरा पण असू दे, बघू चिंगी खाईल.
असू दे की, सकाळी तर काढलंय.
तरी काचली एक काढतो आणि गवत गोळा करू आता.
नाही कासलील राहू दे आता, पुन्हा सगळ्याच घरी.
बरं बरं.
इकडे बघा काय चालू आहे हो?
हे कंद काढतोय मी.
कंद काढताय खरंच का विहीर खांदताय?
<laughs> अगं ही कंद किती खोल आहे ते बघितलं का? हो, आता हे फुटभर फुटभर झालं ही खांदून तरी कंद निघाला ते.
ईदभर. हा, आणि तुम्ही माझ्या आधी तुम्ही काढायला लागला होता, मी बटाटे घेऊन आली तरी तुम्ही तीच काढताय.
हां
दाखवा हातात धरून ती मी काढलेला.
हो काही नाही, बटाट्याने कंद आणलाय बघा, हे कंद
ए ती नाही, दुसरा दाखवा दुसरा. खोटं बोलू नका, बटाट्याने कंदा आहे मोठाच्या मोठा.
हे ह्याचा कंद आहे ते
आणि हा किती छोटा आहे बघा,
ते छोटा आहे.
कडवांच्याचा कंदा आहे, ह्याला कडवांच्या सुद्धा आहे त्या, दिसल्या का?
हां तर हे
लावायचं आपल्याला भाजीपाल्यामध्ये. आणि ह्यांचा अजून निघलाच नाही एक सुद्धा.
निघलं नाही म्हणजे आता त्याला विहिरच धरली मी. हा,
<laughs>
जवळ निघत नाही त्यावर चालूच आहे. ही दीड दीड फूट खाली असते ते की कंद.
आईला पण द्यायचे ते हो, आमच्या तात्यांना लय आवडते भाजी.
बर, अजून हुडकावं लागतं त्याला.
आता नाही, आता चला लय ताण लागली आता. गवत गोळा करायच्या नादात ही दिसलं हिथं हिथंच नादी लागलोय.
अजून बी काय गड्डा लागला नाही अजून बी.
लांब खाली असणार आहे आणि ती मोठा असणार आहे.
असू दे किती का असं आता काढूच ह्याला. का दुसरा हत्यार आणायचा आता? पारफेर आणायचे का? काही येळा खाली जाईना ना आता, ह्याची कॅपॅसिटी संपली खाली.
जाई नाही, हां तेवढी उंचीच नाही राहिली आता. चालते चला चला परत येऊ चला.
हा यायचं परत काही निघा नाहीच
गवत गोळा केलंय तिथं न्यायचंय. निघ नाही ना,
अजून बोटाला बी लागा नाही खाली बोट नेलं तर.
मी बघते एकदा. काय झालं, लागलं का पाणी हिरीला?
नाही ना, विहिरीला पाणी लागेल पण आता हे कंद निघणार नाही, इतकं खाली आहे कंद. मला वाटतं आता बास करावा आता, कारण की इळ्याने खालचं निघाना आणि खाली कंद बी लागा नाही. जरा बघतोय बोट
अर्ध्यात सोडलं शेवट, काय उपयोगाचं आहे.
आपण ती काय करू मी आता, खाली जाई नाही ती उकरायला साधनच नाही मला.
कंद मोठा असणार आहे बरं का आता. राहू दे राहू दे, निघत नसतं इतक्या खालचं ते. चला
नाही चला, फुट सव्वा फूट खांदलं तरी निघाना. <laughs> चला बघू दुसरं कुठं आहे गवत ठेवलं काढून.
चला, गवत न्यायचंय, गवत गवत हे काय इकडे इकडे आहे. हां चला.